व्यासपीठावरील माझे सर्व सहकारी आणि विद्यार्थी शिक्षक मित्र हो, माझ्या लेखातील आणि बोलण्यातील दोन तीन अवतरणांचा वीणा मॅडमनी आता उल्लेख केला. त्यातलं एक वाक्य होतं, आपण सर्व प्रवाहाविरुद्ध पोहतो आहोत, असं मी नेहमी मराठीच्या संदर्भामध्ये म्हणत असतो. आणि आपण किती प्रवाहाविरुद्ध पोहतो आहोत हे आता बहुधा या सभागृहातील रिकाम्या खुर्च्यांवरून आपल्याला लक्षात आलंच असेल. आणि ही गोष्ट खरी आहे की प्रवाहाविरुद्ध पोहत असल्यामुळे आपल्याला अधिक ऊर्जा लागते. आणि दुर्दैवाने भाषेच्या संदर्भामध्ये भारतात काम करणाऱ्या लोकांच्या संदर्भामध्ये अनेक समज गैरसमज समाजामध्ये प्रसृत आहेत आणि ते दूर करण्याच्या अनुषंगाने मी काही वेगवेगळ्या व्यासपीठांवरून बोलत असतो किंवा लिहित असतो. त्याचा एक व्यावहारिक उत्तर असं आहे की जर समजा मराठी भाषा आणि अन्य भारतीय भाषा ह्या जर प्रवाहाविरुद्ध त्यांची वाटचाल सुरू असेल तर त्या जपण्यासाठी आपण काही प्रत्यक्ष विधायक मार्गाने काहीतरी कृती करायला पाहिजे. अशा प्रकारची कृती म्हणजे आम्ही सर्व मंडळींनी स्थापन केलेलं हे मराठी अभ्यास केंद्र. या अभ्यास केंद्राच्या विविध कृती गटांचं काम कसं चालतं याच्याविषयीची माहिती तुम्हाला प्रत्यक्ष कृती गटाचे जे समन्वयक आहेत, जे इथे व्यासपीठावर उपस्थित आहेत, ते सर्व तुम्हाला देणारच आहेत. पण या एकूण अभ्यास केंद्राची जी एक तात्विक भूमिका आहे ती भूमिका मी पहिल्यांदा विशद करतो की जगामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये भाषिक ध्रुवीकरण चालू आहे. भाषाविषयक संकल्पना बदलत आहेत, भाषाविषयक मूल्य बदलत आहेत आणि जी भाषा आपल्याला उपयोगी पडते, जी भाषा आपल्याला अधिक संधी निर्माण करते, जी भाषा आपल्याला अर्थार्जनासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या सोयी सुविधा पुरवते, त्या भाषेकडे वळण्याची प्रक्रिया खूप मोठ्या प्रमाणामध्ये जगभर चालू आहे. आपल्याच देशामध्ये असं चालू आहे असं नव्हे. पण याचे काही एक दूरगामी सांस्कृतिक आणि बौद्धिक अशा प्रकारचे परिणाम आहेत जे आज आपल्याला दिसत नाही आहेत. की सर्वच जण एका भाषेकडे गेल्यामुळे जगाचं जे एकूण सांस्कृतिक सपाटीकरण होईल, त्यामुळे या पृथ्वीवरचं भाषिक वैविध्य आपण काही कालानंतर गमावू अशा प्रकारची भीती अनेक भाषा वैज्ञानिकांनी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे जी भाषा आपल्याला उपयोगी पडते ती भाषा शिकण्यामध्ये काही गैर नाही आहे. पण प्रश्न असा आहे की कालांतराने सगळ्यांच्याच अनुभवाला असं आलं की आपल्याला जर पुढे जायचं असेल, आपल्याला जर प्रगती करायची असेल, आपला भावी काळ जर आपल्याला भौतिकदृष्ट्या सुरक्षित ठेवायचं असेल तर आपल्याला इंग्रजी वाचून किंवा तत्सम एखाद्या प्रगत भाषेकडून भाषेशिवाय पर्याय नाही. असं जर झालं तर 50, 60, 100, 200 वर्षांनी जी परिस्थिती ओढवेल तिचं वर्णन अनेक लोकांनी सांस्कृतिक अरिष्ट सांस्कृतिक संहार अशा शब्दामध्ये केलेली आहे. आणि म्हणून जर आपल्याला जर आपल्या भाषेला असलेला जो अवकाश आहे तो जर सुरक्षित ठेवायचा असेल आणि त्या अवकाशामध्ये राहून आपल्याला जर आपल्या भाषेची जर प्रगती करायची असेल तर आपण विधायक मार्गाने शास्त्रीय पायावर असलेली अशी एक चळवळ उभारली पाहिजे महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेसाठी, तमिळनाडूमध्ये तमिळ भाषेसाठी. या पद्धतीने आम्ही ही संस्था स्थापन केली. भाषेचा विकास म्हणजे काय या संदर्भामध्ये आमची भूमिका पक्की आहे. अन्य भारतीय भाषांच्या संदर्भामध्ये आणि इंग्रजीसारख्या परकीय भाषेच्या संदर्भामध्ये आमची भूमिका काय ही देखील पक्की आहे. भारतामध्ये जर आपल्याला राहायचं असेल, आपली भौतिक प्रगती करायची असेल तर इंग्रजी ही ज्ञानभाषा म्हणून आपल्याला आली पाहिजे, या प्रकारची भूमिका अभ्यास केंद्राने सुरुवातीपासून घेतलेली आहे. त्यामुळे मराठी भाषेचा प्रसार म्हणजे आम्ही काही इंग्रजी भाषेच्या विरोधात आहोत अशा प्रकारचा समज अजिबातच नाही आहे. किंबहुना आपल्याकडे जो असा एक प्रचार चालू आहे की भारतीय भाषांच्या प्रसारामुळे आपण इंग्रजीला एक प्रच्छन्न अशा प्रकारचा विरोध करतो, खरं म्हणजे अशी परिस्थिती अजिबातच नाही की जे जे लोक भारतीय भाषांचे किंवा अन्य भाषांचे पुरस्कर्ते आहेत त्या लोकांचा देखील इंग्रजीला पाठिंबा आहे. भाषांसमोर संकट निर्माण झालं आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये इंग्रजीमुळे निर्माण झालेलं आहे, कारण आपल्या भाषेची जी वाजवी जो अवकाश आहे तो इंग्रजीने आता खाऊन टाकलेला आहे आणि त्यामुळे इंग्रजीची जगभरामधली प्रतिमा किलर लँग्वेज म्हणून आहे, खुनी भाषा आहे, ती अन्य भाषांना वाढू देत नाही. त्यामुळे याला जर विरोध करायचा असेल तर मराठीचा वेगवेगळ्या व्यवहार क्षेत्रांमधला जो अवकाश आहे तो हक्काचा अवकाश मराठीला मिळवून देणे या प्रकारची भूमिका मराठी अभ्यास केंद्राने प्रथमपासून घेतलेली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये राहणारा प्रत्येक मराठी मनुष्य जो आहे शिक्षणाची त्याची भाषा असायला पाहिजे, वेगळ्या व्यवहार क्षेत्रांची असायला पाहिजे. आपण नेहमी असं बऱ्याच वेळा म्हणतो की इंग्रजी माध्यम उपयुक्त आहे, त्यामुळे इंग्रजी माध्यमाकडे शिकावं आणि नंतर मग आपण मराठीचा विकास करावा. याच्यामध्ये विरोध असा आहे, विरोधाभास असा आहे की आपण जसं चिकूचं झाड लावून आपल्याला पेरू मिळू शकत नाही, तसं आपण इंग्रजी माध्यमामध्ये शिकून आपण मराठीची सेवा वगैरे काही करू शकत नाही. ह्या मुळातच अंधार आणि उजेड यांच्यासारख्या परस्पर विरोधी गोष्टी आहेत. त्यामुळे मराठी अभ्यास केंद्राची भूमिका अशी आहे की आपलं सर्व प्रकारचं शिक्षण हे शक्यतो मराठी माध्यमातूनच व्हायला पाहिजे आणि गरजेनुसार इंग्रजी माध्यमाचा अवलंब त्याने करायला पाहिजे आणि जे ज्ञान त्याने घेतलेलं आहे ते ज्ञान आपण मराठीमध्ये, मगाशी काकोडकरांच्या भाषणामध्ये याचा उल्लेख आलेला आहे. आणि मुद्दामच आम्ही आम्हाला अनुकूल अशा प्रकारचं बोलणारे लोकच आम्ही इथे आणतोय असं नव्हे, तर या विषयावर एक व्यापक विचारमंथन व्हावं. काकोडकरांची कित्येक मतं जी अशी आहेत की ते आमच्या मराठी अभ्यास केंद्राच्या भूमिकेला छेद देणार आहे. त्यातलं महत्त्वाचं हे असं आहे की ज्ञाननिर्मिती, कंटेंट जनरेशन ही इंग्रजी भाषेतून व्हावी आणि तळागाळापर्यंतच्या लोकांपर्यंत जर समजा आपल्याला हे ज्ञान जर पोचवायचं असेल तर ते आपण प्रादेशिक भाषातून पोचवायचं, अशा प्रकारचा युक्तिवाद अनेक लोक करत आलेले आहेत. अशा प्रकारची काही भूमिका मराठी अभ्यास केंद्राची नाही. मराठी ही ज्ञानभाषा व्हायची असेल तर ज्ञाननिर्मिती देखील या भाषेतूनच व्हायला पाहिजे. न कळणाऱ्या लोकांसाठी एक स्टॉपगॅप अरेंजमेंट, तात्पुरती व्यवस्था म्हणून प्रादेशिक भाषा मुळात नाही आहे. तशा जर असतील तर भविष्यामध्ये 50, 100, 200 वर्षांनी सर्व भारताचीच मातृभाषा इंग्रजी झाल्यानंतर अशा प्रकारचं अंतरच राहणार नाही की ज्ञान इंग्रजीतून निर्माण करायचं आणि इंग्रजी न जाणणाऱ्या लोकांना तळागाळापर्यंत ते पोहोचवण्यासाठी आपण भारतीय भाषांचा वापर करावा. ही अत्यंत भारतीय भाषांच्या दृष्टीने आणि विशेष करून मराठीच्या दृष्टीने अत्यंत आत्मघातकी अशा प्रकारची भूमिका आहे जी मराठी अभ्यास केंद्राने कधीही घेतलेली नाही. वेगवेगळ्या व्यवहार क्षेत्रांमध्ये मग विज्ञान असेल, तंत्रज्ञान असेल, वाणिज्य असेल, विधी असेल, न्याय असेल, प्रशासन असेल, माध्यमं असतील, त्या सगळ्या क्षेत्रांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मराठीचा वापर वाढला पाहिजे. हा वापर वाढवायचा असेल तर शिक्षणाच्या सर्व स्तरावर KG पासून PG पर्यंत सगळ्या स्तरांवर इंग्रजीला ज्या पद्धतीने अभ्यासक्रमामध्ये स्थान आहे तशा प्रकारचं स्थान हे मराठी माध्यमाच्या शिक्षणाला मिळायला पाहिजे. म्हणजे एका बाजूने आपण इंग्रजी सक्ती करायची आणि दुसऱ्या बाजूला वैकल्पिक असलेलं मराठी माध्यम देखील वेगवेगळ्या विजातीय अशा प्रकारच्या विषयांना उपलब्ध करून ते मारून टाकायचं, त्याला मराठी अभ्यास केंद्राने प्रथमपासून विरोध केलेला आहे. या प्रकारची जागृती ही हे खरं म्हणजे एक भाषा साक्षरतेचाच हा एक उपक्रम आहे. तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांकडून आम्हाला या प्रकारच्या अपेक्षा आहेत की तुम्ही ज्यावेळी आता हे या मेळाव्यानंतर घरी जाल त्यावेळी मराठीच्या विरोधामध्ये बोलणारे किंवा दबलेल्या आवाजामध्ये बोलणारे किंवा भीतभीत बोलणारे किंवा अपराधगंड न्यूनगंड असणारे अनेक लोक समाजामध्ये बाहेर आहेत. तेव्हा आपल्या समोरचं आव्हान केवढं मोठं आहे बघा. म्हणजे आपल्या घरातून देखील कदाचित याला विरोध होऊ शकेल, आपल्या शेजाऱ्यांपाजाऱ्यांकडून विरोध होईल. तुम्ही ज्या कॉलेजमध्ये असाल, शाळांमध्ये असाल, त्या शाळांमध्ये देखील कॉलेजमध्ये देखील मराठीला अनुकूल अशा प्रकारचं आज वातावरण नाही आहे. कारण त्यामुळे आपल्याला असं वाटतं की आता आपण काही गुन्हा वगैरे करतो आहोत की काय, आणि मराठी मराठी करून किंवा मराठीतून शिक्षणाचा प्रसार व्हावा, हे ज्ञाननिर्मिती व्हावी म्हणून आपण समाजाला मागे नेत आहोत की नाही. तर याबद्दलची भाषा वैज्ञानिक भूमिका अगदी स्वच्छ आहे की जगातल्या सगळ्या भाषा अभिव्यक्तीच्या संदर्भामध्ये, त्यांच्या क्षमतेच्या संदर्भामध्ये अगदी सारख्या आहेत. फक्त प्रत्येक भाषेला तिला लागणारा जो खाऊ आहे तो आपण देत नाही. त्यामुळे मराठीचं आणि तत्सम भारतीय भाषांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये कुपोषण चालू आहे आणि त्या कंगाल झालेल्या आहेत, दरिद्री झालेल्या आहेत. आणि त्यामुळे आपल्याला असं वाटतं की इंग्रजीशी तुलना करता किंवा फ्रेंच, जर्मन किंवा तत्सम परकीय भाषांशी तुलना करता आपल्या भारतीय भाषा ह्या कधीही सक्षम होऊ शकणार नाही. हा मुळातच भाषा वैज्ञानिकदृष्ट्या अत्यंत मोठा गैरसमज आहे.
आपली इच्छाशक्ती असेल आणि आपण जर आपल्या भाषांना व्यावहारिक संधींची जर जोड दिली तर येत्या 50 वर्षामध्ये, 60 वर्षामध्ये, 100 वर्षांमध्ये नियोजनबद्ध अशा प्रकारे आपल्याला भारतीय भाषांचा विकास करता येतो, हे अनेक देशांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. मराठी अभ्यास केंद्राच्या वतीने या प्रकारचं वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण करणे आणि व्यवहाराच्या सगळ्या क्षेत्रांमध्ये मराठीचा वापर, जिथे कायदे आहेत त्या कायद्यांची अंमलबजावणी नाही आहे आणि ज्या ठिकाणी कायदे करण्याची गरज आहे त्या ठिकाणी कायदे निर्माण करणे, यासाठी लोकशक्तीचं दडपण आणि विशेषतः युवा पिढीचं, मागच्या पिढीचे मराठी भाषेचे एक शिलेदार दत्ता पवार यांचा आम्ही नुकताच सत्कार केला, तर त्यांच्यावेळी देखील काय फार उत्साहवर्धक अशा प्रकारची स्थिती नव्हती. कदाचित असं असेल की त्यावेळी मराठी भाषेची स्थिती जरा बऱ्यापैकी उच्च शिक्षणामध्ये होती आणि त्यावेळी असं वातावरण होतं की आणखी 10 वर्षानंतर, 20 वर्षानंतर मराठी भाषा वेगवेगळ्या व्यवहार क्षेत्रांमध्ये वाढेल. त्यानंतरची परिस्थिती आणखी खराब झालेली आहे. म्हणजे आता लोकांना कळून चुकलेलं आहे की आपण देशी भाषांवर जर समजा आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम केलं नाही तर आणखी काही वर्षानंतर अशा प्रकारचे उपक्रम राबवण्याची देखील आपल्याला संधी मिळणार नाही. तर त्यामुळे एक गोष्ट बरी झाली की मराठी भाषेची काहीतरी समस्या आहे याला आता साहित्याच्या क्षेत्रामधून देखील लोक दबक्या आवाजामध्ये मान्यता द्यायला लागलेले आहे की मराठीच्या संदर्भामधलं आव्हानही फार गंभीर आहेत आणि आता आपल्याला काहीतरी ताबडतोबीने काहीतरी करायला पाहिजे. आणि म्हणून अशा प्रकारच्या मेळाव्यांतून लोकजागृती करणे, भाषा साक्षरता वाढवणे, नवनवीन कार्यकर्त्यांना घडवणे आणि मराठीच्या या सगळ्या प्रवाहाविरुद्ध चाललेल्या कामांमध्ये सहभागी करून घेणे हा आमचा मोठा उद्देश आहे. इथे आम्ही काही स्वतःची भाषणं देण्यासाठी आलेलो नाही किंवा आम्ही जे मान्यवर बोलवतो त्यांना त्यांच्यामध्ये देखील आम्हाला हेच आम्हाला अभिप्रेत आहे की नव्या पिढीला जिथे 30-40 वर्षांचं मोठे पुढं करिअर आहे मराठी भाषेमध्ये ते सुरक्षित ठेवणं आणि त्यांच्या पिढीवर, कारण आता काय झालं आहे की एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे ज्यावेळी आपण भाषा नेतो त्याच्यामध्ये प्रचंड गळती आहे आणि त्यामुळे प्रत्येक पिढीचं मराठी भाषेची जी क्षमता आहे ती क्षमता कमी कमी होत आहे. तुम्ही जर लक्षात घ्या की देश स्वतंत्र झाला त्यावेळी इंग्रजीची साक्षरता ही 1% देखील नव्हती, आता ती 6%, 7%, 8% क्रमशः वाढायला लागलेली आहे. उलट देशी भाषांची साक्षरता आणि त्यातली जी क्षमता आहे ती क्षमता हळूहळू कमी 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 होत चाललेली आहे. त्यामुळे हा जर आपण कल बघितला तर 10 वर्षानंतर, 20 वर्षानंतर, 30 वर्षानंतर परिस्थिती फार भयंकर आहे. मराठी शाळेच्या संदर्भामध्ये आम्ही 4-5 वर्षापूर्वी एक परिषद घेतली होती आणि मराठी शाळांच्या संदर्भामध्ये आम्ही खूप कामही करत असतो. तर आमचं निरीक्षण असं आहे की ग्रामीण भागातून देखील आता इंग्रजी माध्यमांच्या शाळांची खूप मागणी वाढत चालली आहे. मी 2 दिवसापूर्वी बारामतीला जाऊन आलो, तर त्यांचं बऱ्याच जणांचं म्हणणं असं आहे की पुण्या मुंबईतल्या शहरातल्या लोकांनी आणि विशेषतः उच्चभ्रू समाजाने इंग्रजीला जवळ करून मराठी बुडवली आणि त्यामुळे तुम्ही त्याला खरे जबाबदार आहात. तुम्ही तिथे रोखायला पाहिजे होतं की इंग्रजी शाळांना. आणि आता ग्रामीण भागातील लोकही आता म्हणायला लागलेत की आता जिल्हा परिषद शाळांऐवजी तुम्ही खाजगी इंग्रजी माध्यमाच्या शाळा आम्हाला हव्या आहेत, आम्हाला आमच्या मुलांना तिथे पाठवायचं आहे. तेव्हा हे जे आम्ही 30-40 वर्षापूर्वी आपल्याकडच्या लोकांनी जी चूक केली ती आता ग्रामीण महाराष्ट्रामध्ये देखील होऊ घातलेली आहे. आणि ते लोक असं सांगतायत की तुम्ही जर पुण्या मुंबईतल्या लोकांनी संघटितपणे ही जर लाट थोपवली नाही तर इंग्रजीच्या या बुलडोझर खाली मराठी शाळा ह्या महाराष्ट्रातूनच, मुंबईतूनच नव्हे तर महाराष्ट्रातून नष्ट होतील आणि पुढच्या काळामध्ये मराठी शाळा चालवणं हे एक म्हणजे फार मोठं असं काम होईल की ते केवळ मॉन्युमेंट, स्मारक म्हणूनच कुठेतरी एखादी शाळा चालू ठेवावी लागेल. तेव्हा मी तुम्हाला फक्त या येणाऱ्या संकटाची फक्त चाहूल देतो. आम्ही नक्की प्रवाहाविरुद्ध काम करतो आहोत. आमचं बळ वाढवण्यासाठी म्हणून आम्ही या प्रकारचं आणि भाषेचं म्हणजे आम्ही आमचं सबलीकरण केल्याशिवाय आम्ही आमचं भाषेचं सबलीकरण करू शकणार नाही. त्यामुळे सगळ्या अंगांनी मराठीचा विस्तार झाला पाहिजे. जे इंग्रजीकडे आहे ते मराठीकडे देखील असू शकतं तत्वतः, पण ते नाही आहे दुर्दैवाने. त्यामुळे सगळ्या व्यवहार क्षेत्रांमध्ये मराठीचा विकास व्हावा, मराठीचं संवर्धन व्हावं आणि पुढच्या पिढ्यांकडे मराठी भाषा म्हणजे आम्ही असं आमच्या पिढीचे लोक मागच्या पिढीच्या लोकांना दोष देतात की तुम्ही योग्य वेळी ती पावलं उचलली नाही आणि त्यामुळे आम्हाला या प्रकारच्या परिस्थितीचा सामना करावा लागतोय. आमच्या नंतरच्या ज्या पिढ्या आहेत त्या आम्हाला नक्की दोष देतील की तुम्ही शांत बसलात आणि तुम्ही हे मूकपणे सहन केलात आणि त्यामुळे आता मराठीच्या संदर्भामध्ये काही करावं अशा प्रकारची परिस्थिती देखील आम्हाला तुम्ही ठेवली नाही. त्यामुळे हे आम्हाला नको आहे. त्यामुळे आम्ही जिथे आहोत तिथून आम्हाला पुढे जायचं आहे. आमचे विविध कृती गट आहेत, त्या कृती गटाचे समन्वयक या ठिकाणी आलेले आहेत. ते आपापल्या कृती गटाचं काम कसं चालतं म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ही आमची जी चळवळ आहे ती भावनेवर चाललेली नाही, अस्मितेवर केवळ चाललेली नाही. आमचा दृष्टिकोन अत्यंत शास्त्रीय आहे, विधायक आहे आणि याच्यामागे भारताच्या भाषिक विविधतेचं आणि संस्कृतीचं जतन आणि संवर्धन करावं अशा प्रकारची राष्ट्रीय भूमिका आहे. दुर्दैवाने अशा प्रकारच्या चळवळीकडे फुटीरतावादी चळवळ, समाजाला मागे नेणारी चळवळ अशा प्रकारचा गैरसमज पसरवला जातो. पण मी तर असं म्हणेन की भारतामध्ये, भारतासारख्या बहुविध संस्कृती आणि भाषा असलेल्या देशामध्ये केवळ इंग्रजीचा आग्रह धरणे हेच भारत विरोधी आहे. म्हणजे हे भारताच्या प्रकृतीला धरून नाही आहे. आणि त्यामुळे आम्ही जे काम करतोय ते मला असं वाटतं की हे राष्ट्रीय कार्य आहे आणि ह्या राष्ट्रीय कार्यामध्ये तुम्ही देखील मोठ्या संख्येने